सर आणि त्यांच्या पत्नी यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे आणि आशिष सरांना विनंती करतो की त्यांना घेऊन यायचं आहे. टाळ्यांच्या गजरात अतिथींचा सत्कार करूया. आहे आणि आदरणीय सरांचं सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक असं विस्तृत असं कार्य वरणगाव आणि वरणगाव परिसरात आहे. आपले आदरणीय सर यांनी हे विविध आयामी व्यक्तिमत्व जे घडवलं, जोपासलं आणि त्यामुळे त्यांच्याशी अनेक लोक जुळत गेले. हम चलते गए कारवा बढ़ता गया असं हे व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय चंद्रकांतजी हरी बडे सर. आज सरांचा सत्याहत्तरावा वाढदिवस. आपण हॉटेल महारुद्र आणि रोशनीज रॉयल रेसिपी यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या दोन्ही फर्मचे जे प्रोप्रायटर आहेत श्रीयुत आशिष चौधरी सर आणि श्रीयुत राहुल चौधरी यांना मी विनंती करतो की त्यांनी सरांचा सत्कार करावा. आशिष चौधरी सर आणि राहुल तसेच वरण
करा आणि बेल आयकनला क्लिक करा.
कमिटी यांच्यातर्फे आदरणीय सरांचा सत्कार करीत आहेत.
संचालक दी वरणगाव जन सोसायटी वरणगाव तसेच दिलीप झोपे या दोघांना आमंत्रित करतो की त्यांनी माननीय बडे सरांचा सत्कार करावा. आदरणीय बडे सरांचा सत्कार करीत आहेत. यानंतर मी माजी ग्रामपंचायत सदस्य श्रीयुत श्रीयुत ज्ञानेश्वर माळी आणि विकास माळी यांना विनंती करतो की त्यांनी सरांचा सत्कार करावा. विनंती करतो की त्यांनी सरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा आहे. यानंतर आपल्या वरणगावातील प्रसिद्ध असे व्यापारी दिनेश सोनार यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय सरांचा.
नवनवीन व्हिडिओ.
यानंतर मी श्रीयुत प्रकाश साहेब हंगाडे सत्कार करीत आहेत. यानंतर मी नरेंद्र झोपे यांना विनंती सत्कार करावा. यानंतर की आदरणीय बडे सर जे आपले सामाजिक राजकीय कार्य दिवसभर करत असतात, तर आपल्याला एरवी सर रिक्षात दिसतात. एखादी रिक्षा पकडायची आणि दिवसभर त्यामध्ये गावोगावी आणि गावातील गल्ल्या फिरायच्या. असं सरांचं साधं आणि सरळ जीवन. कधीही त्यांना आपल्या ऐश्वर्याचा रुबाब दाखवावा असं कधी वाटलं नाही, परंतु त्यांच्या वयानुरूप त्यांना आता गाडीची गरज होती आणि ही गरज ओळखून त्यांचे सुपुत्र श्रीयुत ज्ञानेश्वर चंद्रकांत बढे आणि त्यांच्या पत्नी यांनी आज त्यांच्या वडिलांसाठी एक स्कोडा गाडी हे भेट त्यांना दिलेली आहे. मी मी श्रीयुत बडे सरांचे नातू आर्यन बडे यांना विनंती करतो की त्यांनी आजोबांबद्दल आपलं प्रेम दोन शब्दांमध्ये व्यक्त करायचं आहे.
माझी मम्मी वर्षा बडे व माझे पप्पा ज्ञानेश्वर बडे आमच्या अ, सहपरिवारकडून ही गाडी भेट आहे. अ, कु- या गाडीचं नाव कुशाक आहे व कुशाक हा एक संस्कृत शब्द आहे. म- अ, कुशाक म्हणजे राजा आणि माझ्या राजा राजासारख्या आजोबांसाठी राजासारखी गाडी. वाटत होतं की आम्ही स्वतः गाडीमध्ये फिरतो, माझे आजोबा गा अ, रिक्षामध्ये फिरतात, म्हणून आम्ही ही गाडी आमच्या मनापासून भेट दिली.
आजोबांविषयी आणि हे सगळे संस्कार असतात जे आदरणीय बडे सरांनी आपल्या कुटुंबावर आणि आम्हा सर्व त्यांच्या चाहत्यांवर घातलेले आहेत. मी ज्ञानेश्वर बडे, सौ वर्षा बडे, आर्यन बडे आणि त्यांच्या दोघं मुली वंदनाताई पाटील आणि एस एन पाटील मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी सरांना गाडीमध्ये बसवावं. सर बसायचं आहे. चंद्रकांत बडे सर यांचा सत्कार करता आहेत माननीय आमदार श्रीयुत संजय भाऊ सावकारे, भुसावळ मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्रीयुत संजय भाऊ सावकारे हे आदरणीय सरांचा आपला व्यस्त वेळ प्रवास हा सुखकारक आणि आरोग्यदायी हो ही परमेश्वराजवळ आपण सर्व प्रार्थना करूया. आजच्या दिवशी सरांना या गाडीतून अधिकाधिक लोकांपर्यंत संपर्क होत त्यांचं जीवन समाजकार्याप्रती अधिक गतिमान हो अशा मी आलेल्या सर्व शुभेच्छा देतो आणि सरांनी हे भेटवस्तू स्वीकारलेली आहे त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
आर्यन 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 बाजूला जरा, आर्यन बाजूला. नाही, आज दाखवा. हा.
स्वीकारलेले आहेत. मी सरांना पुनश्च विनंती करतो. सोनवणे, हळदे सर, मोरे सर, हे एच एस पाटील सर, हे गावंडे सर सरांचा सत्कार करत आहेत. श्रीयुत पांडुभाऊ माळी सरांचा सत्कार करत आहेत. यानंतर श्रीमती तर दीपेश पाटील तसेच संजय गुमणकर दोघांना विनंती करतो की त्यांनी सरांचा शाल आणि मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय बडे सरांचा सत्कार करावा आणि घुमडकर दादा सरांचा सत्कार करतायत. आदरणीय बडे सरांचा सत्कार करावा आदरणीय पी एस पाटील सर. यानंतर श्रीयुत श्याम पाटील सर, नंतर विद्यालयाचे उपप्राचार्य श्रीयुत सी जे तायडे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय बडे सरांचा सत्कार.
विद्यालयाच्या शिक्षिका सौ भंगाडे मॅडम तसेच बी एस भंगाडे मॅडम. यानंतर मी श्री आपल्या हनुमान व्यायाम शाळेचे संचालक सर्व शिक्षण सोसायटी वरणगावचे सचिव श्री चंद्रशेखर भागवत झोपे, सहसचिव श्री प्रदीपदादा भंगाडे, तसंच माजी संचालक श्री संजय झोपे, आदरणीय जी टी बडे सर यांना विनंती. प्रशांत भाऊ झोपे, दिलीप दादा शाल, हार आणि पुष्प देऊन दी वरणगाव एज्युकेशन सोसायटी तसेच सचिव चंद्रकांत दादा झोपे, सहसचिव श्री प्रदीप दादा भंगाडे आणि सर्व संचालक मंडळ करीत आहेत. सत्कार करायचा असेल त्यांनी पुढे यायचं आहे, बडे सरांचा सत्कार करावा. यानंतर श्रीयुत बाणई सर आणि सावडे सर हे आदरणीय बडे सरांचा सत्कार करतील. दादा माळी हे आदरणीय बडे सरांचा सत्कार करतील. उपस्थित आहेत. विनंती करतो की त्यांनी सरांचा सत्कार करायचा आहे. विनंती करतो की त्यांनी सरांचा सत्कार करायचा आहे. आदरणीय वंदनाताई पाटील, बी एम पाटील सर आहेत. या सत्कार कार्यक्रमानंतर आदरणीय बडे सर यांचा आपण बडे सरांच्या परिवाराला आमंत्रित करतो स्टेजवर की त्यांनी सर्वांनी स्टेजवर थांबायचं. बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear sir, happy birthday to you. आदरणीय श्री चंद्रकांतजी बडे सर यांना आणि पुनश्च सर्वांना विनंती आहे की कार्यक्रमानंतर लगेचच जेवणाची व्यवस्था इथे केलेली आहे.
म्हणजे एक बहुगुणी दिवस आहे आणि एक दुग्धक शर्करा योग असा हा आजचा आहे. अ, एकीकडे आपण आज सकाळपासून आपल्या महाराष्ट्राचे मुकुटमणी, सह्याद्रीच्या कुशीत जन्मलेले राजे शिवछत्रपती यांचा जन्मदिन, जयंती आपण आज सकाळपासून ते आजतागायत मोठ्या थाटामाटाने साजरा करत आहोत. त्याचबरोबर इकडे महाराष्ट्राच्या मुकुटमणींचा जयंती सोहळा साजरा करीत असताना इकडे आपल्या वरणगाव नगरीचे आणि वरणगाव परिसरातील शिरोमणी आदरणीय चंद्रकांतजी हरी बडे सर यांचा देखील वाढदिवस आज आपण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करीत आहोत. असा हा आजचा हा दुग्ध शर्करा योग आहे आणि बहुगुणी दिन आहे. श्री बडे सर यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस या दिवशी वडील आदरणीय कैलासवासी हरिजी किटकुल बडे आणि आई जाऊबाई यांच्या पोटी हे रत्न जन्मलं. सरांनी वयाची शहात्तर वर्ष आजपर्यंत पूर्ण केलेली आहेत. मागच्या वर्षी आपण त्यांची पंच्याहत्तरी साजरी केली. जीवनाचा अमृत अनुभव त्यांनी चाखला आणि लवकरच ते शतायुषी त्यांची वाटचाल निरोगी हो अशी शुभकामना आपण या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. वयाची शहात्तर संपून आज ते सत्याहत्तरी मध्ये प्रवेश करीत आहेत. सत्याहत्तर याचा अर्थ कसा? सत्याहत्तर सातावर सात आणि हम सात सात तर अशा पद्धतीने सरांचं जीवन हे अतिशय खडतर आहे. कठीण प्रसंगातून ते पुढे जात आहेत आणि त्यांना आपल्या सर्वांची साथ हवी आहे, म्हणजे साथ साथ. म्हणून सत्याहत्तरी साजरी करताना आपण सर्वांनी साथ साथ राहावं याचं देखील आश्वासन, वचन आपण आपल्या सोबत बाळगायचं आहे आणि सरांना ते बळ आपण द्यायचं आहे. सरांचं जीवन म्हणजे खडतर मी तुम्हाला सांगितलंच, परंतु त्यातूनही सरांचं व्यक्तिमत्व म्हणजे सरलता, सरलता, त्यातून चंचलता, तत्परता आणि ह्या गोष्टीतून त्यांनी मिळवली सफलता, असं ह्या चतुसूत्रीवरती सरांचं जीवन आहे. आणि सर प्रत्येक अडचणीतून मार्ग काढीत आहेत आणि आज रोजी त्यांचा नावलौकिक अधिकाधिक आज वाढत आहे आणि तो अधिकाधिक हा वृक्ष वाढत जाणार आहे. सरांना आजच्या त्यांच्या वाढदिवशी मी लाख लाख शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या वतीने अभिष्ट चिंतन चिंततो. सरांना निरोगी जीवन लाभो, त्यांचे हात अधिकाधिक बळकट हो सत्कार्य करण्याकरता, अशी मी शुभकामना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. परमेश्वराकडे साकडं घालतो आणि माझं या ठिकाणी चार शब्द थांबवतो. धन्यवाद.
सुनील भाऊ आणि शिवसेनेचे. या सत्कारानंतर मी स्वतः आणि एन डी पाटील सर सरांचा सत्कार करू इच्छितो.
सत्तावन्नव्या वारसा दिनानिमित्त आदरणीय श्री आशिष चौधरी सर व आदरणीय श्री राहुल चौधरी सर यांनी मागच्या वर्षी सुद्धा शहात्तरव्या वाढदिवशी असा समारंभ ठेवून माझा वाढदिवस साजरा केला. आज त्यांनी माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला आणि जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापासून वाढदिवसानिमित्त वरणगाव रणगाव परिसरातील लोकांनी माझ्यावर जो प्रेमाचा वर्षाव केला, ज्याप्रमाणे दिवसेंदिवस जो प्रेमाचा वर्षाव होत असतो तशी जबाबदारी माझी वाढतच गेली आणि मी त्याप्रमाणे कामकाज करत राहिलो. परंतु सांगायची गोष्ट एकच आहे की जवळजवळ मला समजतं तेव्हापासून मी सामाजिक बांधिलकी ठेवलेली आहे आणि सामाजिक बांधिलकी ठेवून प्रथमतः समाजासाठी, त्याचप्रमाणे पतसंस्थेच्या माध्यमातून मी काम केलेलं आहे. आज हे काम करत असताना माझ्या सर्वात कामामध्ये माझ्या पत्नीने मला खास सहकार्य केल्यामुळे मी या पदापर्यंत पोहोचलेलो आहे. आज कोणत्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारचा खर्च, दान, धर्म कोणाला देणं असलं तर त्यांनी आजपर्यंत कधी मला असा विरोध केला नाही की तुम्ही हे काय करताय किंवा करत आहेत, आपण कमवलेल्या कष्टाची कमाई तुम्ही लोकांना वाटत आहे, असं असा विरोध नसल्यामुळे त्याचप्रमाणे कैलासवासी माझे वडील, माझी माता जाऊबाई हे सुद्धा यांनी मी जेव्हापासून सामाजिक कार्य केले, कोणते काम करत असताना असं काही म्हटलं नाही की बुवा तू एक शिक्षकाचा मुलगा, तीन एकर जमीन असलेला आपल्या घरात तू हा जो अवाढव्य खर्च करतोय किंवा बाहेरच फिरत असतो, असा मला विरोध न केल्यामुळेच मी या पदावर पोहोचलो. आणि पदावर पोहोचत असताना लोकांनी, समाजाने सुद्धा मला सहकार्य केलं, भरभरून आशीर्वाद दिला, भरभरून शाबासकी दिली आणि माझ्या कार्यास साथ दिल्यामुळेच एकटा मनुष्य काही करू शकत नाही, परंतु घरच्या लोकांनीच मला सहकार्य केलं, विरोध न केला म्हणून या पदावर पोहोचू शकलो. नेहमी माझ्याशी मनात असं नेहमी असायचं, सर्वसाधारण मनुष्य हे पदावर स-, सत्तेवर आले पाहिजे. गर्भ श्रीमंत लोक, मोठे लोक, राजकीय मोठे लोक हे कधीही त्यांची मुलं किंवा तेच पुढे जात असतात, परंतु सा-, लहान कुटुंबातील व्यक्ती, साधारण कुटुंबातील व्यक्तीने सुद्धा राजकारणात यायला पाहिजे, समाजकार्यात यायला पाहिजे, असं माझी भावना असल्यामुळे तसा मला विरोधही वाढत गेला. समाजात जे बलिष्ठ लोक आहेत, आर्थिक दृष्टीनं मो-, मोठे लोक आहेत, त्यांचा विरोध सदा साहजिक मला होत गेला. आज सुद्धा मला विरोध आहेच, पण कोणत्या गोष्टीला मी विरोध न जमानता फक्त एकच आहे, सत्य काम करायचं, चांगलं काम करायचं, प्रामाणिक काम करायचं. जे आपल्या अधिपत्याखाली काही नोकर असो, पतसंस्थेच्या माध्यमातून चारशे पाचशे नोकर माझ्याकडे होते, अशा अनेक माध्यमातून जे कर्मचारी असतील त्यांचं कसं चांगलं होईल, त्यांना कसं चांगलं देता येईल आणि त्यांचं नुकसान होऊ नये या दृष्टीने मी पाहत गेलो. आज सर्व माध्यमातून लोकांनी मला साथ दिली आणि माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला. मी त्या बाबतीत त्यांचा ऋणी राहील आणि माझ्याकडे माझ्या परिवारातर्फे जास्तीत जास्त समाजाकरता जे कार्य होईल मी करतच राहील हे आश्वासन. माझा मुलगा असेल, माझी सुनबाई असेल, माझा नातू असेल, वास्तविक मला न विचारताना केलेली एक गाडी मला दिली आहे. मी गाडी चालवू शकत नाही, मी ड्रायव्हर होऊ शकत नाही आणि माझं जे फिरण्याचं काम आहे ते गावातच असल्यामुळे, जळगावपर्यंत असल्यामुळे मी रिक्षानंच फिरत असतो. परंतु त्यांना असं वाटलं की बुवा आपण गाडीत फिरतो आणि आजोबा किंवा वडील रिक्षाने फिरतात, असं काही नाही आहे. हा विनाकारण त्यांनी खर्च केला असं मला वाटतं, कारण पूर्वी भरपूर काम होतं, मी ड्रायव्हर शिवू शकत होतो, कारण त्याला चोवीस तास काम होतं. आता तसं काम नाही आहे, परंतु असो, त्यांनी आई वडिलांची त्यांनी जाण ठेवली आणि कृपा केली, हे त्यांचं पुण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, त्या माझ्यासाठी केलेलं आहे. असो, एवढंच त्यांचे मी आभार मानतो की माझ्या पोटी समजा असा मुलगा, माझा नातू, माझी सून आमचं असं मन स्वच्छ ठेवून आमच्यासाठी केलं, हे मी त्यांचा कुटुंबाचा आभारी आहे. एवढे दोन शब्द माझे दोन शब्द संपले.
काढले काढला ना. समोर.
मला सेंड कर जा आणि व्हिडिओ बी करून घ्या थोडा. गाडी दिसली पाहिजे ना मध्ये.
आजचा दिवस खरंच खूप छान आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पण आहे आणि आमच्या आदरणीय दी वरणगाव एज्युकेशन सोसायटीचे शाळा समितीचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी हरिबडे सरजी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वत्सला चंद्रकांतजी बडे आज यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. मला खरोखर सरांसाठी शब्द नाही आहेत, पण आज जे काही आज मी इथे आहे ती फक्त सरांच्याच कृपेमुळे आज मी या ठिकाणी आहे आणि सरांचा असाच शेवटपर्यंत आशीर्वाद मला आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मिळत राहो हीच सरांना खूप खूप सदिच्छा देते. त्यांचं आरोग्य आणखीन चांगलं हो आणि त्यांच्या हाताला जास्तीत जास्त बळ मिळून त्यांच्या हातात आणखीन खूप छान कार्य हो ही सदिच्छा देऊन माझे ही दोन शब्द संपवते. धन्यवाद.
घरी आमच्या त्या दिवशी ठेवली होती बारीक घरी.
हा, नवीन नवीन घरी जाऊ दे थोडी पुढे आता. तिकडे जाय.